आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
नंदुरबार जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाच्या कारभारावर एकलव्य आदिवासी क्रांती दलाने गंभीर आरोपांची झोड उठवली आहे. द्वारकाधीश मंदिर परिसरात आयोजित पत्रकार परिषदेत संघटनेने बंद आदेश असतानाही बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या शाळेचा पर्दाफाश केला. संघटनेचे म्हणणे आहे की आदर्श प्राथमिक विद्या मंदिर, गुरुकुलनगर, तालुका हवेली ही शाळा अधिकृत मान्यता नसतानाही काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने सुरू ठेवण्यात आली आहे. या प्रकरणात आर्थिक स्वार्थापोटी नियम डावलले गेल्याचा आरोप करण्यात आला आहे. प्रदेश अध्यक्ष वीरेंद्र अहिरे यांनी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत गट शिक्षणाधिकारी व जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडे अर्ज करून शाळेच्या मान्यतेसंबंधी कागदपत्रांची मागणी केली. मात्र संबंधित कार्यालयांकडून माहिती देण्यास टाळाटाळ करण्यात आली. अपीलनंतरही समाधानकारक माहिती मिळाली नाही. त्यानंतर जिल्हा परिषद स्तरावर सादर करण्यात आलेल्या कागदपत्रांतून धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. शाळेकडे कोणतेही मूळ अभिलेख नसताना केवळ झेरॉक्स प्रतींवर प्रस्ताव मंजूर केल्याचे स्पष्ट झाले. सरळ पोर्टल, संच मान्यता पोर्टल व विद्यार्थी पोर्टलवरही शाळेची कोणतीही नोंद नसल्याचे उघड झाले. 23 जून 2025 रोजी शिक्षणाधिकाऱ्यांनी चौकशी समिती नेमली. 27 जून रोजी सादर झालेल्या अहवालात शाळा अनधिकृत असल्याचे तसेच 2024 पूर्वी अस्तित्वात असल्याचा कोणताही पुरावा नसल्याचे नमूद करण्यात आले. या अहवालाच्या आधारे 2 जुलै 2025 रोजी प्राथमिक शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे यांनी शाळा तात्काळ बंद करण्याचे लेखी आदेश दिले. कारवाई न केल्यास फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा इशाराही देण्यात आला होता. 14 जुलै रोजी शाळा बंद झाल्याची बातमी वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली. मात्र प्रत्यक्षात आजही ही शाळा सुरू असल्याचे संघटनेने दाखवून दिले. शासनाच्या आदेशांना हरताळ फासून विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाईची मागणी करण्यात आली आहे. शिक्षण विभाग झोपेचे सोंग घेत असल्याचा आरोप करत दोषींवर फौजदारी कारवाई तसेच शाळा तात्काळ सील करण्याची मागणी एकलव्य आदिवासी क्रांती दलाने केली आहे.